शिवप्रेमींचं चुकत तर नाहीच आहे. शासनाने जर फंड जर जास्त पद्धतीने टाकला, आता राजगडचं काम मी अनेक वर्षाला पाहतोय, आम्ही दोन वेळा काम सुद्धा बंद पाडलं. सदरेचं जे लाकूड बसवायचं होतं त्याला सागवानी लाकूड मंजूर झालं होतं, बसवलं, सिस्टम बसवलं होतं. अशा पद्धतीने जर फसवणूक होत असेल तर मग शिवप्रेमीचा उद्रेक होतो. मग ते तिथं आंदोलन करतात.
100%.
कॉन्ट्रॅक्टर असतो नागपूरचा, तो जातो निघून आणि नंतर मग बरेच दिवस काम राहतं.
काम थांबतं.
सिंहगडचं कल्याण दरवाजाचं काम आजही बंद आहे.
पण मग अगदी उदाहरणादाखल जिथं सागवान मंजूर झालाय तिथं शिसा आलंच कसं?
तिथं परीक्षक जे असतात, जे बिलिंग पास करणारे, ते करप्टेड अधिकारी आहेत ना, त्यांना पहिला कडेलोट त्यांचा केला पाहिजे.
मग त्यांनाच पहिल्यांदा हाणलं पाहिजे.
<laughs> त्याला बरेचसे मार्क आहेत.
<laughs> नाही, हे अतिशय महत्वाचं आहे आणि हे सरकारी यंत्रणांना सांगितलं पाहिजे की अशा पद्धतीने जर होत असेल तर याला खरंच पहिला कडेलोट हा केला पाहिजे.
कॉन्ट्रॅक्ट होते मंजूर ABC कंपनीला, त्यानंतर तो सब कॉन्ट्रॅक्ट देतोय DEF कंपनीला, तो तिसरा कॉन्ट्रॅक्ट देतोय SEZला आणि सगळ्यात चौथा जो कॉन्ट्रॅक्ट होतो गाव पातळीवरच काम करतो, कारण त्यालाच ते लेबर अवेलेबल होतात. ही शोकांतिका आहे. ज्याला मंजूर झाले, ज्याचा हातखंड आहे ज्या ह्याच्यामध्ये, अशा कंपन्या तिथं नियुक्त करून त्यांच्याकडनंच काम घेतलं पाहिजे.